भारताची घटना तयार झाल्यानंतरचे बाबासाहेबांचे हे भाषण आहे. babasaheb म्हणतात, देशाच्या भवितव्याबद्दल मला जास्त चिंता वाटते. भारताने आपले जे स्वातंत्र्य पूर्वी एकदा गमावले ते भारतातीलच काही लोकांच्या कपटी कारस्थानामुळेच. निरनिराळे पक्ष आपल्या देशापेक्षा आपल्या मतप्रणालीला जास्त महत्त्व देतील तर आपले स्वातंत्र्य दुसऱ्यांदा संकटात सापडेल आणि कदाचित कायमचेच नष्ट होईल. babasaheb म्हणतात, आपल्यातील एखादा माणूस कितीही मोठा असला तरी त्याच्या चरणी आपल्या व्यक्तिस्वातंत्र्याची सुमने वाहू नयेत. ज्यांनी आयुष्यभर आपल्या मातृभूमीची सेवा केलेली आहे अशा थोर व्यक्तींबद्दलच कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. स्वाभिमानाचा बळी देऊन कोणताही मनुष्य कृतज्ञता व्यक्त करू शकणार नाही आणि शीलाचा बळी देऊन कोणतीही स्त्री कृतज्ञ राहू शकणार नाही आणि स्वातंत्र्याचा बळी देऊन कोणतेही राष्ट्र कृतज्ञता व्यक्त करू शकणार नाही. राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिमाहात्म्य पूजा दाखविली तर त्या ठिकाणी हुकुमशाहीची सत्ता प्रस्थापित होईल.